लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याच्या प्रचाराची रणधुमाळी आज संपणार आहे. 13 राज्यातील 97 जागांवर 18 एप्रिलला मतदान होणार आहे. यात मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, उस्मानाबाद, लातूर, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर तसंच विदर्भातील बुलढाणा, अकोला आणि अमरावतीचा समावेश आहे.
होतं लोकशाहीचं सामाजिकरण झालं पाहिजे.
आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यामुळे जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याकडे उमेदवारांचा कल आहे. उद्धव ठाकरे आज दुपारी अमरावतीत आनंदराव अडसूळ यांच्या प्रचारासाठी आणि संध्याकाळी मुंबईत जोगेश्वरीत प्रचार सभा संबोधित करणार आहेत. अकोल्यात संजय धोत्रे यांच्या प्रचारासाठी नितीन गडकरींची सभा होत आहे, तर लातूरमध्ये सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा होणार आहे.
तो जमलो, ध्यानात ठेवा.
आज प्रचाराची खरी रणधुमाळी बीड जिल्ह्यात पाहायला मिळेल.
जय भारत. आदरणीय
धनंजय मुंडे आणि केज आणि अंबेजोगाई तसंच कळंब इथे सभा घेणार आहेत, तर पंकजा मुंडे या केज आणि परळी सभेला संबोधित करतील.
कोळसे पाटील, आदरणीय माने साहेब,
तर धनंजय मुंडे हे बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथे डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या प्रचारार्थ सभा घेणार आहेत.
मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय.
तर नांदेडमध्ये बहुजन वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकर आणि असदुद्दीन ओवेसी यांची प्रचार
काय रे, मला लवकर चिठ्ठी दिली रे.
होतं लोकशाहीचं सामाजिकरण झालं पाहिजे.
सभा होत आहे. आणि एकूणच आपण ह्या सगळ्या प्रचार सभांबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी थेट जाणार आहोत आमच्या प्रतिनिधींकडे. ते त्या त्या ठिकाणी उपस्थित आहेत. नांदेडहून आमचे प्रतिनिधी आहेत दीपक भातुसे, बीडमधून अमित जोशी आणि बुलढाण्याहून अमर काणे या ठिकाणी उपस्थित आहेत. अर्थातच रणधुमाळी आता चांगलीच पाहायला मिळते सगळीकडेच. आपण सगळ्यात अगोदर दीपक भातुसे यांच्याकडे जाणार आहोत. दीपक, एकूणच नांदेडमधलं सध्याचं वातावरण आणि एक ह्या प्रचाराच्या रणधुमाळी आता तिथे रंगणार आहे. ओवेसी आणि प्रकाश आंबेडकर ह्या दोघांच्या सभा त्या ठिकाणी होणार आहेत.
मधुरा, नांदेड आणि मराठवाड्यातील पहिल्या टप्प्यात ज्या 5 जागांसाठी दुसऱ्या टप्प्यात ज्या 5 जागांसाठी मतदान होत आहे, या जागा काँग्रेसच्या दृष्टीने अत्यंत प्रतिष्ठेच्या आहेत, कारण प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण हे मराठवाड्याचे आहेत, ते स्वतः नांदेडमधून निवडणूक लढवतात, त्यामुळे नांदेडची जागा ही अति प्रतिष्ठेची म्हणावं लागेल काँग्रेससाठी. मागच्या वेळेला अशोक चव्हाण हे या ठिकाणावरून निवडून आले होते. भाजपची लाट असतानाही मराठवाड्यात काँग्रेसने 2 जागा म्हणजे पूर्ण राज्यभर केवळ 2 जागा ज्या जिंकल्या होत्या, त्याच्यात मराठवाड्यातल्या 2 जागा होत्या, एक नांदेडची होती आणि दुसरी हिंगोलीची होती.
हम्म
आता पुन्हा या 2 जागा राखण्याबरोबरच मराठवाड्यात आणखीन चांगलं यश काँग्रेसला मिळवून देण्याचं आव्हान जे आहे ते काँग्रेससमोर आहे. आणि त्या दृष्टीने आपण बघितलं गेले आठवडाभर, 8 दिवसापेक्षा जास्त कालावधी म्हणावा लागेल, अशोक चव्हाण हे नांदेडच्या बाहेर गेलेले नाहीत, कारण भाजपने पूर्ण फोकस जो आहे तो नांदेडवर केलेला आहे.
हम्म बरोबर.
अशोक चव्हाणांना मतदारसंघात अडकवून ठेवण्याची रणनीती जी भाजपने आखली होती ती यशस्वी झाल्याचं आपल्याला मागच्या 8 दिवसात या ठिकाणी दिसून आलंय. स्वतः पंतप्रधानांची सभा नांदेडमध्ये पार पडली, मुख्यमंत्र्यांनी जवळपास 4 सभा नांदेडमध्ये घेतल्या, नितीन गडकरी येऊन गेले, त्याचबरोबर केंद्रीय मंत्री पियुष गोयल या ठिकाणी येऊन गेले.
हम्म
त्यामुळे नांदेडवरती भाजपने जास्त फोकस दिल्यामुळे अशोक चव्हाणांना सुद्धा नांदेडच्या बाहेर पडता आलं नाही आणि त्यांना नांदेडमध्ये अडकून पडावं लागलं.
बरोबर.
अशोक चव्हाणांसाठी काल संध्याकाळी राहुल गांधींची सभा या ठिकाणी पार पडली.
हम्म
आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यामुळे काँग्रेसने कुठलीही मोठी सभा लावलेली नाही आहे.
हम्म हम्म
थेट प्रचारात लोकांपर्यंत पोहोचण्याचा अशोक चव्हाणांचा प्रयत्न असेल.
बर.
त्याचबरोबर प्रचार संपल्यानंतर कार्यकर्त्यांशी प्रत्यक्ष संबंध आणि आपल्या मतदार कसे जास्तीत जास्त घराबाहेर काढता येतील त्या दृष्टीने रणनीती आखण्यासाठी आता आजची रात्र आणि उद्याचा दिवस या सगळ्या उमेदवारांच्या हातात असणार आहे.
हम्म हम्म
मधुरा.
अगदी अगदी खरं दीपक, आजचा दिवस फार महत्वाचा आहे. तर आपण आता जाणार आहोत अमित जोशी यांच्याकडे. अमित, भावा बहिणीच्या सभा त्या ठिकाणी होणार आहेत बीडमध्ये आणि ह्या सभांकडे अर्थातच सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. अमित, काय सांगाल या एकूणच सभांविषयी?
राजकीयदृष्ट्या राज्यातील जे काही थोडे जिल्हे हे संवेदनशील समजले जातात, त्यापैकी बीड हा जिल्हा समजला जातो आणि बीड जिल्ह्यामध्ये परळी हे राजकीय घडामोडीचं केंद्र गेले काही वर्ष राहिलेलं आपल्याला बघायला मिळतंय. त्याच्यामुळे आज परळीमध्ये धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे असतील यांच्या सभा या अखेरच्या टप्प्यामध्ये अखेरच्या सुमारास त्या ठिकाणी होणार आहेत. त्याच्यामुळे प्रचार संपत असताना एक प्रकारे मोठा धुरळा ह्या परळीमध्ये उडताना आपल्याला बघायला मिळेल. परळीमध्ये आरोप प्रत्यारोपांचं टोक घातलेलं बघायला मिळेल.
हम्म
एकीकडे ही निवडणूक तेजीमध्ये असताना पंतप्रधानांच्या या मराठवाड्यामध्ये म्हणजे जिथे दुसऱ्या टप्प्यामध्ये मतदान होणार आहे तिथे एक सभा झालेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या जवळपास 5 पेक्षा जास्त सभा झाल्यात, उद्धव ठाकरेंच्या 3 पेक्षा जास्त सभा झाल्यात आणि असं असताना निवडणुकीचा धुरळा एकीकडे उडत असताना या ठिकाणी अवकाळी पावसाने सुद्धा हजेरी लावलेली आहे.
हम्म
त्याच्यामुळे शेतमालांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे आणि एकीकडे दुष्काळ आणि अवकाळी पाऊस अशा कात्रीमध्ये इकडचा मतदार नक्कीच सापडले.
बरोबर. हम्म
बघूया तो कोणाला मतदान करतो ते.
हम्म अगदी खरं आहे. कोणाला कोण मतदान करतं हे फार महत्वाचे आणि हे सगळं आता 23 मेला सगळं ह्या मतपेट्यांनंतर उघडल्यानंतर समोर येणार आहे. आपण आता अमर काणे यांच्याकडे जाणार आहोत. अमर काणे, डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा होती आणि ह्याला धनंजय मुंडे संबोधित करणार आहेत.
मधुरा, आपण या तिन्ही मतदारसंघातल्या विदर्भातला घेतला, पश्चिम विदर्भातले तिन्ही मतदारसंघ आणि इथे जी थेट लढत होते ती राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना आणि अकोल्याला जी लढत होते ती खरं तर धोत्रे विरुद्ध प्रकाश आंबेडकर असं चित्र आहे.
हम्म
काँग्रेस या संपूर्ण लढतीमध्ये कुठे फारसं चित्रात दिसत नाही. अकोल्यात जरी उमेदवार उभा केला असला तरी तो फारसा सक्रिय दिसलेला नाही. आपण पूर्ण परिसर पिंजून काढला. आज ज्या सभा होत आहे त्या उद्धव ठाकरे यांची सभा अमरावतीला होत आहे.
हम्म
अमरावतीवरती शिवसेनेचं सुरुवातीपासून विशेष प्रेम आहे, विशेष लक्ष केंद्रित केलं होतं. तर दुसरीकडे अकोल्यामध्ये सुद्धा नितीन गडकरी यांची सभा होत आहे आणि त्याचबरोबर तिसरी बुलढाण्याला आज धनंजय मुंडे यांची सभा होत आहे. फार प्रतिष्ठेची केली आहे राष्ट्रवादीनी ही सीट, त्याकरता राष्ट्रवादी पूर्ण झोकात काम करत आहे.
बरोबर.
अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या तिन्ही मतदारसंघात वंचित आघाडीचे उमेदवार अगदी प्रबळतेने मैदानात उतरले आहे. विशेष करून अकोला आंबेडकर आणि दुसरीकडे बुलढाण्यात राष्ट्रवादीकरता वंचित आघाडीचा उमेदवार धोक्याचा ठरू शकतो.
अगदी अगदी. अर्थातच ह्या सगळ्या सभांकडे तर लक्ष लागलेलं आहे आणि मतदार राजाला कसं आकर्षित करून घेतात हे सगळे पक्ष, हे यांच्याकडे देखील लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद तुमच्या तिघांचे एकूणच या चर्चेबद्दल.